ह्या महाराष्ट्र भूमीला लाभलेली वारकरी संप्रदायाची परंपरा आणि या परंपरेला अनुसरून अत्यंत विराट आणि भव्य दिव्य स्वरूपातील विशेष देखणा असणारा हा 12वा वर्धापन दिन अर्थातच तपपूर्ती सोहळा भगवान विठ्ठल रुक्मिणी माता मंदिराचा हा वर्धापन दिन आहे. गेली 12 वर्षापासून या ठिकाणी समस्त हा धुळे परिवार हा कार्यक्रम आयोजित करत आहे. 12 वर्ष झाली. कुठल्याही क्षेत्राला 12 वर्ष झाले की त्याचं फळ भेटत असतं, म्हणून तर त्याला तपपूर्ती सोहळा म्हणतात. कुठलंही क्षेत्र असू द्या, 12 वर्ष सेवा करावी लागते तेव्हा त्याचं फळ भेटत असतं. असा हा तपपूर्ती सोहळा 12वा वर्धापन दिन परिसरातील सर्व उत्कृष्ट गायनाचार्य, मृदंगाचार्य, आचार्य, रामायणाचार्य, कीर्तनकार, पत्रकार सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला भव्यतेचं आणि दिव्यतेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. श्री हरिभक्त पारायण वैकुंठवासी ज्यांनी त्यांच्या काळामध्ये आपल्या या समस्त या पंचक्रोशीमध्ये परमार्थ जिवंत ठेवला आणि त्यांनी परमार्थ त्या काळामध्ये जिवंत ठेवल्यामुळे आज आपल्याला हा परमार्थ पाहायला भेटला. असे असणारे वैकुंठवासी पांडुरंग राघो धुळे यांच्या त्या काळामध्ये झालेली इच्छा त्यांनी सुंदर असं या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्मा माता विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर या ठिकाणी बांधलं आणि त्यांचे चिरंजीव असतील, नातू असतील, गेली 12 वर्षापासून लोक फक्त स्वतःचाच वाढदिवस साजरा करतात. ऐका बरं का, आम्ही वाढदिवसाचे पण कीर्तन करतो म्हणून माहिती, पण पांडुरंगाचा सुद्धा वर्धापन दिन साजरा होतो हा कार्यक्रम पाहिल्याच्या नंतर आपल्याला कळतं बरं का. म्हणून ज्यांना ही कल्पना सुचली एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वैकुंठवासी श्री हरिभक्त पारायण पांडुरंग राघव धुळे, त्यांचे चिरंजीव कैलासवासी पांडुरंग मनोहर पांडुरंग धुळे यांचे 3 चिरंजीव आपल्या परिसराचं वैभव. तसं तर ते म्हणले होते, महाराज माझं नाव घेऊ नका बरं का, ह्याच्यातच त्यांचा खरा मोठेपणा आहे. काही काही माणसं स्वतःच्या नावाची सुंदपुसुंदी चालली, मी मोठा का तू मोठा आहे का नाही बरं? एवढा मोठा कार्यक्रम करणं हे का सोपं आहे का बरं? आपल्या परिसराचं वैभव लाडके नगरसेवक असणारे माननीय श्री चेतन मनोहर धुळे, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू भूषण मनोहर धुळे, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू जयेश मनोहर धुळे, तीनही बंधूंनी बघा वडिलांनी चालवलेली परंपरा मुलं चालवतीलच असं काही नाही बरं का, सध्या चालू कलियुग आहे, पण आजोबाची परंपरा नातवापर्यंत येऊन पोहोचली ह्याच्यात त्यांचा मोठेपणा आहे बघा. आणि आज त्यांच्या या कार्यक्रमाने त्यांच्या वडिलाला म्हणा किंवा त्यांच्या आजोबाला म्हणा, हे कुठंतरी वैकुंठामध्ये पाहून हा कार्यक्रम 100% पाहतच असतील ना, हे तिथून पाहून या नातवाला धन्यवाद देत असतील की सर्व वारकरी संप्रदायाचं एक रूप करण्यासाठी हा 12वा तपपूर्ती सोहळा या ठिकाणी आयोजित केला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन समस्त धुळे परिवारावरती प्रेम करणारे हे परिसरातील सर्वच उत्कृष्ट गायनाचार्य, मृदंगाचार्य. ऐका बरं का, जे लोक मानाने येत नाही, जे लोक पैशाने येत नाहीत, ते लोक प्रेमापोटी येत असतात. तुकोबाराय म्हणतात, माने पाचारिता नोहे आरानुक, आयशी ती लोक प्रीतीसाठी. हे जे समस्त वारकरी मंडळी आलेले आहेत हे मानाने आलेले नाहीत, तर धुळे परिवारावरचं यांच्यावरचं प्रेम आणि यांचं धुळे परिवारावरती असलेलं प्रेम, या प्रेमाची पोच पावती म्हणजे हा समस्त वारकरी परिवार आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आलेला आहे. या ठिकाणी एक ना एक चेहरा माझ्या ओळखीचा झालाय. मनोहर महाराज, तुम्ही म्हणाल कस काय, मला तर वाटतंय बदलापूर माझंच गाव आहे का काय ते, कारण 2-3 महिन्याला इकडे यावंच लागतं ना. आणि असं नाही आलं तर आमच्या बहीणबाई आहेत तिथं, त्यांच्या काहीतरी रक्षाबंधनाच्या निमित्ताने यावंच लागतं ना महाराज. माझे अनेक दिवस या गावामध्ये गेलेले आहेत. समस्त परिवार परिसरातील उत्कृष्ट गायनाचार्य मृदंगाचार्य आज आवर्जून उपस्थित आहेत, ज्यांच्यामुळं परिसरामध्ये अनेक वेळेला येणं झालं. अत्यंत माझ्यावरती वडिलासारखं जे प्रेम करतात आदरणीय मनोहर महाराज शिंदे आज आवर्जून उपस्थित आहेत. मोहन महाराज शिंदे यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे ज्यांनी या ठिकाणी सुंदर अशी चाल गायली, माझ्याबरोबर आलेले आमच्या बीड जिल्ह्याचे एक लाडकं व्यक्तिमत्व, उंच गळ्याचे मालक, उत्कृष्ट कीर्तनकार आदरणीय श्री हरिभक्तपरायण गोविंद महाराज नायकोडे बाबा आलेले आहेत. महाराजांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. त्यांना तोला मोलाचे ज्यांनी सहकार्य केलं, आपल्या परिसराचं वैभव अलंकार, त्यांचं नावच अलंकार आहे, फक्त संगीत नाव जोडून घ्यायचं आहे का नाही बरं, संगीत अलंकार, अलंकार महाराज हे घेत आलेले आहेत. महाराजांना सुद्धा धन्यवाद. त्याचप्रमाणे श्री हरिभक्तपरायण शिवाजी महाराज पावडे आहेत, दादा महाराज आहेत, अभिमन्यू महाराज आहेत. त्याचप्रमाणे आता परिसरातील सर्वच बरं का, सर्वांचे नावं कसं आहे, चेहरा तोंड ओळखीचा आहे, पण नावं काहीचे आठवत नाहीत. रोजचे कार्यक्रम आहेत. विशेष भागवत कथा सांगते, इंद्रवदीन मृदंगम जय जय सुकुमारा कीर्तन ते कुमारा, बरोबर आहे का नाही? चाल कशी म्हणा, पण चाल शेवटपर्यंत त्याच मात्र्यात कशी न्यायची हे मृदंग वादकाच्या हातामध्ये असतं. आपल्या परिसराचे लाडके मृदंग वादक माझ्यावरती जे भावाप्रमाणे प्रेम करतात आदरणीय श्री हरिभक्तपरायण अजय महाराज भोईर आज आवर्जून उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे इकडचे मृदंग वादक विवेक महाराज, महाराजाला सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. सगळे तुम्ही सर्व परिसरातील गायनाचार्य मृदंगाचार्य पंचपदीची सुरुवात बाबांनी उत्कृष्ट केली. माईक सिस्टीम सगळं काय व्यवस्थित आहे. आणि आता थांबतो, झालेली <laughs> तसं नाही काही, इथून कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला विठाला. 12वा वर्धापन दिन आहे, अर्थात तपपूर्ती सोहळा आहे. खरंच सुंदर असं विठ्ठल आणि माता रुक्मिणीचं या ठिकाणी मंदिर साकार झालेलं आहे. आमचा प्रवास पण खूप दूरवरून झालेला आहे, 400-450 किलोमीटरचा प्रवास झाला. थकलो होतो, पण खरं सांगू का महाराज, इथं आलो आणि पांडुरंग परमात्माचं एवढं सुंदर मंदिर पाहिलं, तुकोबाराच्या भाषेमध्ये भाग गेला शीन गेला. बस आता 11 वाजूसर करण्याची तयारी.
कारण नियोजनच सुंदर आहे. ऐका बरं का, 12वा हा तपपूर्ती सोहळा आहे. मी बोलून गेलो की सामान्य लोक वाढदिवस साजरा करतात, पण ज्यांच्या अंतकरणामध्ये भगवंताविषयी नितांत प्रेम आहे, भगवंताविषयी अंतकरणामध्ये सद्भावना आहे, असेच लोक भगवान परमात्माचा वर्धापन दिन साजरा करत असतात. या धुळे परिवाराला जगद्गुरु तुकोबाराच्या भाषेमध्ये धन्यवाद द्यायची ठरली तर ऐका, जगद्गुरु तुकोबाराय या जगामध्ये एकाच माणसाला दातृत्व नावाची शक्ती बहाल करतात, जो स्वतःही परमार्थ करतो आणि दुसऱ्यालाही परमार्थाच्या वाट्याला लावतो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतो, जो स्वतः हरिपाठ करतो दुसऱ्याला हरिपाठाला घेऊन जातो, जो स्वतःही कीर्तन करतो दुसऱ्यालाही कीर्तनाला घेऊन जातो. या विश्वामध्ये त्याच्यासारखा दाता कोणीही.
दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी.
क्या बात है. दाता तोची एक
नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी. ओ दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी.
टाळ्या टाळ्या. दाता तोची एक
नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी, नारायणा स्मरवी.
जगद्गुरु तुकोबाराय त्या दात्याला धन्यवाद देतात. कोणत्या? ऐका, एक जाना तोची दाता, पण कोणता? जो नारायणाचं स्मरण आपल्याला करून देतो. या न्यायाने हा धुळे परिवार हा दाता आहे बरं का. किंवा जगद्गुरु तुकोबाराचे दुसरे शब्द वापरायचे ठरले तर तुकोबाराय म्हणतात, ऐका बरं का, करोनी स्मरण करवी अनिका तो या झाला दाता नाव जगी. तुका म्हणे आयुष्य परोपकारी, आयुष्य कैसे जे नामस्मरण करतात आयुष्य परोपकारी, आणि तयाच्या पायी डोई माझी. बघा तुकोबाराय म्हणतात त्या व्यक्तीच्या चरणावरती मी नतमस्तक होतो. कोणत्या? जो स्वतः कीर्तनाला जातो आणि दुसऱ्याला घेऊन जातो. म्हणून रोज कीर्तनाला जात असताना शेजारी पाजारी घेऊन जात जा, कारण तुकोबाराय त्या व्यक्तीच्या पायावर नतमस्तक व्हायची तयारी ठेवतात. किंवा शास्त्र सांगतं नुसतं अन्नदानाला श्रेष्ठ दान म्हटलेलं नाही. अन्नदानात परम दानम विद्यादानम महतत् परम. विद्यादान हे सगळ्यात श्रेष्ठ दान सांगितलं आणि कीर्तनातून ज्ञानदान आणि नामस्मरणाचं दान होत असतं. या न्यायाने सुद्धा हा धुळे परिवार दाता आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. असा हा सुंदर देखना वर्धापन दिनाचा कार्यक्रम आणि सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराचा आहे. आता ऐका बरं का, या अभंगाद्वारे जगद्गुरु श्री तुकोबाराय आपल्याला भगवान परमात्माच्या स्वभावाचा परिचय करून देतात. आपल्याला आता देव माहीत आहे, सुंदर मंदिर माहीत आहे, मंदिरामध्ये मूर्ती विराजमान आहे, पांडुरंग परमात्माने माता रुक्मिणीची मूर्ती माहीत आहे. पण मूर्ती माहीत असून चालत नाही, देव माहीत असून चालत नाही, तर देवाचं स्वरूप आपल्याला माहीत पाहिजे, तर तो परमार्थ आहे. ऐका बरं का, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मृत्यू लोकामध्ये मानव रूपाला जन्म घेतल्याच्या नंतर परमार्थ अवस्थेमध्ये प्राप्त असल्याच्या नंतर जर देव ओळखून परमार्थ केला नाही तर तो परमार्थ होऊ शकत नाही. म्हणजे देव ओळखून केलेला परमार्थ हा शुद्ध परमार्थ आहे. कसं बघा, आपण ज्या देवाची एकादशी धरत आहोत, काल एकादश होती ना, धरली असन का नाही? खाऊन पिऊन का होईना, बरोबर आहे ना? नेमकं महाराज एकादशीच्या दिवशी जास्त भूक लागते, हा तुमचा नाही माझा अनुभव आहे. लागतं का नाही? उपवास म्हणजे काय सांगू तुम्हाला, एकादशीला शाबू खाणं भगर खाणं याला उपवास म्हणत नाही. उप अधिक वास दोन शब्द एकत्रित करायचे. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. ज्या कृतीच्या माध्यमातून आपल्याला देवाच्या जवळ राहता येतं त्याला म्हणायचं उपवास. बगर खाणे <laughs> ह्याला उपवास म्हणता येत नाही. मग मी कधी कधी असं म्हणतो, नाना माणसाने उपवास अन्नाचाच का बरं करावा? कधी कधी माणसाने उपवास मत्सराचा करावा, कधी कधी माणसाने उपवास वाईट विचाराचा करावा. देव आपल्याला जवळ केल्याशिवाय राहत नाही बघा. हा, मत्सर अंतकरणातून निघून गेला हा सुद्धा उपवास आहे ना. आपण ज्या देवाचा व्रत वैकल्य करत आहोत, ज्या देवाचा उपवास करत आहोत, ज्या देवाचा धोंड्याचा महिना अक्काच्या अक्का धरतो, आपल्याला अगोदर हे माहीत पाहिजे तो देव कसा आहे, माहीत पाहिजे. अजून सोपं करून सांगतो, जाऊ द्या आता जरा 2024 वारं तिकडे चाललंय म्हणून मी बोलतोच आणि मी भेट नाही आता, ते म्हणले भेऊच नका तुम्ही. <laughs> हा ऐका, अजून सोपं करून सांगतो, आपल्याला ज्या नेत्याला मतदान करायचंय आपल्याला त्याचं कार्य माहीत पाहिजे का नाही? तुम्हाला माझे शब्द कळतात ना, म्हणजे काय अडचण नाही ना? माहीत पाहिजे का नाही त्यांनी कार्य काय केलेलं आहे तर आपण त्याला मतदान करतो. बरं, कार्यच माहीत नाही मतदान करेल का? तसं देवच माहीत नाही उपवास करून काय फायदा आहे का? काय फायदा आहे का? तसं आपण ज्या देवाचं व्रत वैकल्य करतो त्याच्या अगोदर आपल्याला परिचय पाहिजे, आणि त्याचा परिचय नसला तर तो मनुष्य आंधळा आहे. जगद्गुरु तुकोबाराची भाषा ऐका बरं का, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आंधळी ती तुका मने संसारी आणि जी नाही हरी ओळखेला. ज्या व्यक्तीने देवाला ओळखलं नाही तो मनुष्य मृत्यू लोकामध्ये जन्म घेऊन सुद्धा आंधळा मनुष्य. आता संसारी या शब्दाचा अर्थ आहे मृत्यूलोक. मृत्यूलोक संसारी शब्द. अजून सोपं करून सांगतो, जाऊ दे एवढं अवघड नाही. तुम्ही मोर पाहिले असतील, मोर म्हणजे आडनावाचे मोरे नाही बरं का. आता इकडं शेतामध्ये मोर असतात, असतात का नाही? ज्या वेळेला मोर पिसारा फुलवतो, पिसारा फुलवतो ना, त्या पिसाऱ्यावरती ती नक्षी असते बघा नैसर्गिकरित्या, त्याला इकडं काय म्हणतात? आ माझे शब्द कळनात का हो? डोळ डोळ आहे का नाही? डोळ डोळे नयन हा असे शब्द, शब्दा शब्दामध्ये फरक आहे नाना. शास्त्र सांगतं पिंडे पिंडे मतीर भिन्ना कुंडे कुंडे नवम पाया जातो जातो नवा जरा भिन्ना वाने मुखे मुखे. अर्थ कळाला नाही ना? विहीर बदलली की विहिरीच्या पाण्याची काय बदलती? तसं तालुका बदलला की भाषा बदलती, जिल्हा बदलला की भाषा बदलती. मुंबईकर ठाणेकर तुमच्याकडे लेकीच्या नवऱ्याला काय म्हणतात? झालं नाही कुणाचं? काय म्हणतेत?
जावई.
जावाई. आमच्या मराठवाड्यात हलकट म्हणतेत. तुम्ही म्हणाल कस काय? तुम्ही देऊन बघा, काही घेऊन जाता येईल. तुम्ही फक्त द्यायची तयारी ठेवा. आमच्या इकडं गाय नेतय, म्हैस नेतय, हुंडा नेतय, अंगठी नेतय, सासरवाडीला आल्या दुधाची बाटली भरून नेतेत का हो? म्हणजे माझी भाषा रुचायला लागली बा. आता घड्याळ बंद करतो. विठाला विठाला विठाला. ऐका ऐका, मोराचे जे पिसार असतात त्याला काय आपण म्हणतो? डोळे म्हणतो. एखाद्या मोराच्या पिसावरती असंख्य डोळे आहेत, पण त्याला जर दुसऱ्या समोरचे दोन डोळे नसतील तर त्याला दिसल का? मग हे मागचे डोळे फक्त कशाचे? देखाव्याचे, पाहण्यासाठी समोरचे दोन नेत्र लागतात. तसं शिक्षण, शिक्षण म्हणजे काय? तुम्ही आमच्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत. शिक्षण शिक्षण म्हणजे काय? लक्ष देणं आहे का? डझनभर पुस्तक वाचणं आणि कपाटामध्ये डिग्र्या साचवणं याचं नाव शिक्षण नाही. तर बुद्धीला सत्याकडे, मनाला माणुसकीकडे आणि शरीराला चांगल्या कर्माकडे नेण्याचं नाव म्हणजे शिक्षण आहे. बघा, मी माझ्या मनचं सांगत नाही, माऊलीची ओवी आहे. माऊली म्हणतात मोरा अंगी असोशी पिशी असती बहु अशी, पर एकलेची दृष्टी नैशे तैशे ते गा. मोराला जर समोरचे दोन डोळे नसतील तर तोर मोर आंधळा आहे. तसं एखादा मनुष्य सगळ्याच कार्यामध्ये प्रवृत्त आहे, एकादशी करतो, वारी करतो, उपास तापास करतो, सगळंच करतो, पण नेमका त्याला देवच माहित नाही. मग तो माणूस उद्या कसा आहे? आता तुम्हीच बोला. आंधळा आहे महाराज. म्हणून तुकोबाराय म्हटले आंधळी ते तुका म्हणे संसारी. आता लक्ष देऊन ऐका, जे जगद्गुरु तुकोबाराय त्या व्यक्तीला आंधळ म्हणतात. नाथ महाराज हरिपाठामध्ये देव ओळखणाऱ्याला धन्यता देतात.
धन ओळखीला हरी धन तो संसार, ओळखीला हरी धन तो संसार.
हा वा वा
मोक्ष त्याचे घरी स्थिती सहित, मोक्ष त्याचे घरी स्थिती सहित, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली
मोक्ष त्या आता मोक्ष थोडा आवाज वाढवा. ऐका ऐका, जगद्गुरु तुकोबाराय माणसाला आंधळ म्हणतात ज्याने देवाला ओळखलं नाही त्याला, आणि नाथ महाराज त्या माणसाला धन्य माता म्हणतात ज्याने देवाला ओळखलं त्याला. ओळखीला हरी धन्य ते संसारी. म्हणजे देव ओळखून केलेला परमार्थ शुद्ध परमार्थ आहे. देव ओळखताना केलेला परमार्थ. आता माऊलीच्या ओव्या ऐका. माऊलीने खूप गोड चिंतन केलं. माऊली म्हणतात, ये र माते नेनुनी भजन ते वायाची गा आणि आन, म्हणून कर्माचे डोळे ज्ञान विषयानंद झाले. जरा तुकोबारायचं बोलणं जरा जहरीलं बरं का, कुणाला लागल, पण ते महाराजाचं आहे, माझं नाही. जगद्गुरु तुकोबाराय एके ठिकाणी तर नाना असं बोलतात, जो मनुष्य परमार्थ करतो, दिवसभर परमार्थ करतो ना अंधारामध्ये कुकर्म करतो, त्याचा सज्जन होऊ शकत नाही. तुकोबाराचे शब्द आहे. तुकोबाराय म्हणतात, एखाद्या व्याभिचार करणाऱ्या स्त्रीनी ठसठशीत कुंकू लावलं आणि खूप छान शृंगार केला म्हणजे तिची पतिव्रता स्त्री होत नाही. अतिउत्तम झाले वेश्येचे लावण्य परिती सुवासीन न म्हणावी. हा, म्हणजे देव ओळखून केलेला परमार्थ. आता माऊलीचे शब्द ऐका. माऊली म्हणतात, मग तो परमार्थ देव प्राप्तीचं साधन नसून भोग प्राप्तीचं साधन आहे. येर बहुत जोडती किरटी, हा तयाचे भजने भोगासाठी आणि विषया तिमिर दृष्टी विषयानंद झाले. एकदा टाळ्या वाजवा महाराज. वा, सगळं पाठ होतं, गाणे लय लवकर पाठ होतात ना, पण वव्यात पाठ होत नाही. <laughs> आणि खरं सांग का, तुम्ही वैद्य बाबाचं नाव ऐकलं असेल, आपण जाणकार मंडळी आहेत ऐका नाही. गुरुवर्य वैद्य बाबा म्हणायचे, कीर्तनातल्या वव्या म्हणजे जेवणातला गुलाबजामुन आणि कीर्तनातले गाणे म्हणजे जेवणातलं पिठलं भाकर. <laughs> विठाला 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 विठाला. म्हणजे सगळ्या सगळ्या बोलण्याचा एकच तात्पर्यता असा, देव ओळखून परमार्थ करावा. जाऊ दे, अजून सोपं सांगतो. आपण ज्याच्या पंक्तीला जेवायचं आहे किमान त्या व्यक्तीच्या दोन गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. कोणत्या? नेमकी पंगत कोणाची आणि जेवायला काय केलंय माहीत पाहिजे का नाही? हा? आपण जेवायला गेलो एकादशीच्या दिवशी पंक्तीला केलेले गुलाबजामुन, जमल का? मग जेवायला बसल्याच्या दोन गोष्टी माहीत पाहिजेत. पहिली गोष्ट जेवायला काय केलेलं आहे आणि दुसरी गोष्ट पंगत कोणाची. आणि माहीत नसलं तर दोन मित्र होते, ऐका बरं का, आणि मोटरसायकलवर फिरायला निघले. आता भूक लागली, खिशामध्ये रुपया नाही काय नाही. म्हटलं आता भूक लागली, जेवायचं कुठं? ज्या रस्त्याने चालले होते रस्त्याच्या कड्याला पंगत बसलेली होती. ते म्हटले जमलं गाड्या, दोघांनी जायचं पंक्तीला बसायचं. पण ह्यांनी अंदाजा घेतला हे लग्न दिसतंय. एक जण म्हटलं विचारलं तर ते दोघं होते, त्याच्यातलं एक जण म्हटलं तुला विचारलं तर तो म्हणायचा नवरी कोण आलेलोय, आणि मला विचारलं तर मी म्हणेन नवरदेवा कोण आलेलो. हे दोघं जेवायला बसले, वाढणारा आला आणि त्याच्या लक्षात आलं एवढ्या माणसामध्ये हे दोघंच नवीन आहेत. <laughs> त्या वाढणाऱ्याच्या लक्षात आलं हे दोघंच नवीन आहेत. मग त्याला विचारलं, काय रे तू कोणा कोण आला? तो म्हटलं मी नवरदेव कोण आलो. त्याचा चेहरा बदलला आणि ह्याच्या लक्षात आलं हे वाढणार नवरीकडचं. त्याला विचारलं तू कोणा कोण आला? तो म्हटलं मी नवरी कोण आलोय. वाढणारा म्हणला चला उठा, हे जेवण वर्ष श्राद्धाचं आहे. आपल्याला जसं माहित पाहिजे ना, अजून सोपं करून सांगतो, ऐका बरं का. आपण ज्याच्या हातून माळ घालणार आहोत किमान आपल्याला हे तरी माहित पाहिजे तो अगोदर माळ करी. कोण माळ घालणारा? रात्री जालन्याला कीर्तन झालं शिंदे महाराज, एक जण माझ्याकडे आला, म्हटलं महाराज मला माळ घाला. मी म्हणलं दादा गेल्या वर्षी तुझ्या गावात कीर्तनाला आलो होतो, गेल्या वर्षी तुझ्या गळ्यात माळ होती, मग यंदा परत कस काय माळ घालायचे? <laughs> ते म्हटला मी ज्याच्या कोण माळ घातली होती ते काल नदीवर मासे पकडताना पाहिलं. <laughs> याला का परमार्थ म्हणतात का? म्हणजे देव ओळखून माणसाने परमार्थ करावा. महाराज आम्हाला कळालं, काय कळालं? देव ओळखून परमार्थ करायचा, पांडुरंग परमात्म्याचा ओळखून परमार्थ करायचा. पण प्रश्न असा, देव ओळखायचा कसा? देव ओळखणं सोपं आहे का? देव ओळखायचा कसा? ऐका बरं का, तीन मार्ग आहेत भगवान परमात्म्याची ओळख करून घेण्याचे तीन मार्ग. पहिला मार्ग देवाचं स्वरूप ओळखावं, दुसरा मार्ग देवाचं सामर्थ्य ओळखावं, आणि तिसरा मार्ग देवाचा स्वभाव ओळखावा. विठ्ठल. तीन मार्ग. पहिलं देवाचं तुम्ही स्वरूप ओळखा, स्वरूप कळालं नाही देवाचं सामर्थ्य ओळखा, सामर्थ्य कळालं नाही तर देवाचा स्वभाव ओळखा. अजून सोपं करून सांगतो, जसं उन्हाळ्यामध्ये, आता उन्हाळा चालू झाला ना, उन्हाळ्यामध्ये लग्न सराईचा सीझन हळूहळू चालू होतो. जुन्या काळामध्ये महाराज नवरीकडच्या नवरदेवाकडे पाहुणे होऊन जायचे आणि नवरदेवाकडच्या नवरीकडून पाहुणे होऊन जायचे जुन्या काळातलं. आताच्या काळातलं नाही, आता फोन करून सांगतात पप्पा ह्या मंगल कार्यालयामध्ये लग्नाला या. आणि जुन्या काळामध्ये पाहुणे येते जाते करायचे म्हणजे पाहायला जायचे ना. नवरीकडचे पाहुणे जर नवरदेवाकडे पाहायला गेले तर नवरदेवाच्या प्रमुख किती गोष्टी पाहायचे जुने माणसं? तीन. तीन कोणत्या कोणत्या ऐका बरं का. पहिलं, त्या नवरदेवाचं स्वरूप कसं आहे. स्वरूप म्हणजे तो दिसायला काळा आहे का गोरा आहे का हे नाही बरं का, त्याचं स्वरूप म्हणजे तो आपल्या जातीचा आहे का, आपल्या कुळाचा आहे का, आपल्या धर्माचा आहे का, आपल्या नात्यातला आहे का, हे झालं त्या नवरदेवाचं स्वरूप. त्या नवरदेवाची दुसरी गोष्टी पाहायची जुने माणसं कोणती? त्या नवरदेवाचं सामर्थ्य कसं आहे, त्याच्याकडे संपत्ती किती आहे, तो नोकरीला कुठं आहे, त्याची संगत कोणाबरोबर आहे, त्याचं काय झालं स्वरूप. ह्या दोन गोष्टी. आणि त्या नवरदेवाची तिसरी गोष्ट प्रामुख्याने जुने माणसं पाहायचे, त्या नवरदेवाचा स्वभाव कसा आहे, तो आपल्या मुलीला योग्य आहे का नाही, त्याचा नेमका स्वभाव कसा आहे, तो सायंकाळी 5 वाजता हरिपाठ करतो का झुलत येतो.
हे कळालं पाहिजे का नाही त्याचा स्वभाव? म्हणून जुन्या माणसं या तीन गोष्टी पाहिजे. जसं नवरदेवाच्या तीन गोष्टी, तशा नवरीच्या सुद्धा दोन गोष्टी प्रामुख्याने आहेत. का पहिली गोष्ट ती दिसायला कशी आणि दुसरी गोष्ट तिचा स्वभाव कसा आहे. म्हणून ज्या त्या गोष्टी जिथं तिथं योग्य असतात बरं का. कुठली गोष्ट कुठंही चालत नाही. सोपं करून सांगतो, तुमच्याकडची मुलगी तुमच्याकडे देणं योग्य आणि आमच्या मराठवाड्यातली मुलगी तिकडं देणं योग्य. तिकडची इकडं जमत नाही, इकडची हा मग तुम्हाला द्यायचीच नाही म्हणून आमच्या इकडं इकडची तिकडं जमतच नाही. काय होतं अजून सोपं करून सांगतो. आमच्या बीड जिल्ह्यातल्या एका माणसाने मुंबईची नवरी केली. बोलू नका माझा ऐका. बीड जिल्ह्यातल्या एका माणसाने मुंबईची नवरी केली. आता इकडं त्या 50-50 मजली बिल्डिंग आणि आमच्या इकडं वाड आहे, बरोबर. तुमच्याकडे फोर व्हीलर गाड्या, आमच्याकडे म्हशी, जनावर, बैल. हा फरक आहे का नाही प्रांता प्रांतामध्ये? ती नांदायला आली बीडला आणि सासूबाईने उठवलं, सुनबाई उठ. ती म्हटले का पटकन उठून म्हशीला वैरण टाक. हिला पहिलं दूधच माहित होतं, म्हैसच माहित नव्हती कसली ती. पण ती चोपत चोपत अंदाने म्हशीच्या गोठ्यामध्ये गेली. आता जनावर सकाळी सकाळी रवंथ करतात आणि तोंडाला फेस आलेला असतो. तिने म्हैस पाहिली आणि जशी तशी वापस आली. आत्याबाईने विचारलं, म्हशीला वैरण टाकली का? ती म्हटली, आत्याबाई म्हैस अजून ब्रशच करती. म्हणून ज्या गोष्टी जिथे तिथं माहित पाहिजे. बरं आमच्या इकडे तुमच्या इकडे केलं जमन का? जमन का? म्हणजे तुम्हाला सुद्धा आमची करायची? <laughs> खरं जमणार नाही. कसं जमणार नाही ऐका. आता मुंबईच्या माणसाने बीडची नवरी आणली, आमचंच कशाला सांगावं, बीडची नवरी आणली. आता आमच्याकडे तर तुम्हाला सांगितलंय. आणि मग ह्याचा लग्नाचा वाढदिवस होता, किंवा बायकोला अभिमान आहे, म्हणला आज आपल्याला 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला जायचंय. हिला हॉटेलच माहित नव्हतं आणि 5 स्टार हॉटेल कुठलं माहित होईल? 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला गेले महाराज, एसीच्या रूम मध्ये बसले. वेटर आला, हा काय पाहिजे? त्यांनी पटा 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 10-12 नावं सांगितले, ते आपल्याला अजून कळाले नाही. ते लय फास्ट बोलतात. ह्याच्या काय लक्षात आलं. हे म्हणलं एक काम करा, मेनू कार्ड आणा. ही म्हटली मला पण मेनू कार्डच खायचंय, तेच द्या. विठ्ठल विठ्ठल ऐका ऐका, विनोदाचा भाग सोडा. जसं प्रामुख्याने नवरदेवाच्या तीन गोष्टी ओळखल्या जातात, तसं देव ओळखण्यासाठी सुद्धा तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट त्या भगवान परमात्म्याचं स्वरूप ओळखावं. म्हणले मग देवाचं स्वरूप कसं आहे? वेदाला विचारलं, वेदाला, श्रुती मातेला. श्रुती मातेने भगवान परमात्म्याचं स्वरूप आपल्याला दोन प्रकारे सांगितलं. कसं? देवाव ब्रह्मणो रूपे मूर्तंच अमूर्त एवच. हा दोन प्रकारे स्वरूप सांगितलं. पहिला देव आहे तो मूर्त आणि दुसरा देव आहे तो अमूर्त. म्हणजे पहिला देव आहे तो सगुण साकार आणि दुसरा देव आहे तो निर्गुण निराकार. देवाचं दोन प्रकारे स्वरूप आहे. एक तर देव सगुण साकार आहे, नाहीतर देव निर्गुण निराकार आहे. सगुण साकार म्हणजे काय? ऐका बर का, जगद्गुरु तुकोबाराच्या पंचम वेद गाथा, गाथ्याची सुरुवात ज्या अभंगाने केली तो अभंग सगुण साकार.
समचरण दृष्टी.